नमस्कार, मी प्रिया पाटील. आज आपण तुम्हाला कोलंबीची चटणी करून तेही टॅमॅटो आणि कांद्यामध्ये. कोलंबी घेतली आहे स्वच्छ साफ करून आणि धुवून. साहित्य सांगते काय काय घेणार आहे. साहित्य घेतले आहे तीन बारीक चिरून कांदे, टॅमॅटो बारीक चिरून, हळद चवीनुसार, मालवणी मसाला, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. चला आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. सर्वात आधी आपण आलं लसूणची पेस्ट लावून घेऊया मॅरिनेशन करून. व्यवस्थित लावून घेऊया आपण. थोडीशी हळद टाकून घेऊया आणि ह्याला पाच मिनटं साईडला ठेवून देऊया. तेल टाकून घेऊया आपण, थोडं जास्त टाकते. थोडं तापलं की आपण राई पण ॲड करू शकतो, पण मी राईचा वापर नाही करत. कांदा टाकून घेऊया, व्यवस्थित परतून घेऊया आपण. लालसर होईपर्यंत परतवायचं आपल्याला. कांदा आपला लालसर झालाय, आपण टॅमॅटो ॲड करूया. पण कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया. टॅमॅटोला पण थोडा लाल व्हायला द्यायचं आपल्याला, म्हणजे आपण मीठ टाकून घेऊया, म्हणजे थोडा थोडा पटकन शिजेल. कांदा टॅमॅटो व्यवस्थित मुरले ना की आपण मसाले ॲड करूया.
थोडा फास्ट करते मी गॅस आणि झाकण मारून ठेवते. चला आपण बघूया. आता आपण मसाला टाकून घेऊया. गरम मसाला, मालवणी मसाला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. कोकम पण ॲड करायचे आपल्याला याच्यामध्ये. कोकम टाकते, एकजीव करून घेऊया कोकम पण. कोलंबी ॲड करायची आपल्याला आता. मॅरिनेशन करून ठेवली कोलंबी पण मिक्स करूया टॅमॅटो कांद्यामध्ये. चवीनुसार मीठ मी ॲड केलं आहे त्याच्यामध्ये, मग आता मीठ टाकायची गरज नाही आपल्याला जास्त. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी अजिबात ॲड नाही करायचं आहे. असं व्यवस्थित मिक्स केलं आहे. आता आपण ह्याच्यात झाकणामध्ये पाणी ठेवून आपण झाकण मारूया आता आणि पाच ते सात मिनिटात आपण बघू. झाकण मारून ठेवते आणि ह्याच्यामध्ये पाणी ठेवते मी. पाणी टाकून घेऊया आपण. थोडं थोडंच पाणी टाकायचं आपल्याला. आता आपण सात ते आठ मिनिटांनी बघू. आपण कोलंबीची चटणी बघूया आपली. दहा मिनिटात रेडी आपली कोलंबीची चटणी. पाणी अजिबात ॲड नाही केलेलं. तर बघा याला पाणी सुटलं आहे, दाखवते तुम्हाला. आता आपण याच्यात कोथिंबीर टाकूया. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा कोलंबीची चटणी. आणि माझी रेसिपी कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्कीच करा. Thank you.